मोदी शहामुक्त भारत करण्यासाठी Manse अध्यक्ष RajThakrey हे सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सोलापुरातील कर्णिक नगर क्रीडांगण येथे सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा घेणार असल्याची माहिती जिल्हा संघटक Dilip Dhotre यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांची येत्या सोमवारी पंधरा एप्रिल रोजी सोलापूरमधील कर्णिक नगर येथे भव्य प्रचंड अशी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेसाठी Solapur शहर जिल्ह्यातील लाखोच्या संख्येनं Solapur जिल्ह्यातील सर्व जनतेने उपस्थित राहावं असं या ठिकाणी या ठिकाणाहून आपल्या माध्यमातून मी आवाहन करतोय. मोदी सरकारला पाच वर्ष पूर्ण झाली. जे मोदी सरकार वेगवेगळी आश्वासनं देऊन सत्तेवर आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये हा देश सुबल सुजलाम सुफलाम करू, ज्या जे आम्ही आश्वासनं दिलेली आहेत ती सर्व आश्वासनं पूर्ण करू. परंतु मोदी आणि शहा या जोडगोळीनं या देशासाठी काही केलेलं नाही. फक्त खोटं बोलणे, थपा मारणे आणि लोकांना खोटी आश्वासनं देणे याच्यापेक्षा त्यांनी काही केलेलं नाही. प्रचंड असा भ्रमनिरास झाला आहे. संपूर्ण देशामध्ये, आपल्या Maharashtra मध्ये प्रचंड असा दुष्काळ पडलेला आहे. जनता दुष्काळानं होरपळून गेलेली आहे. शेतकरी दुष्काळानं होरपळून गेलेला आहे. कुठे या संपूर्ण Solapur जिल्ह्यामध्ये कुठेही चारा छावण्या चालू केलेल्या नाहीत. ग्रामीण भागात कुठेही पाण्याचे टँकर चालू केलेले नाहीत. रोजगार हमीची कामं कुठेही चालू नाहीत. मनरेगाची कुठेही कामं चालू झालेली नाहीत. फक्त खोटी आश्वासनं देणे हे या सरकारने हा जो दुष्काळ आहे तो कागदावर जाहीर केलेला आहे, परंतु कृतीत आणलेला नाही. यांना फक्त निवडणुकीशी देणं घेणं आहे, सर्वसामान्य जनतेशी काही देणं घेणं नाही. खरं तर आपला Solapur जिल्हा च्या मालकीचं असणारं उजनी धरण, जे उजनी धरण एकशे दहा एकशे दहा टक्के भरले होतं, परंतु या प्रशासनाच्या आणि या सरकारच्या राज्यकर्त्यांच्या ढिसाळ कारभारामुळं, ढिसाळ नियोजनामुळं आज उजनी धरण मायनसमध्ये गेलेलं आहे. संपूर्ण Solapur जिल्ह्यामध्ये पाण्याने हा जिल्हा व्याकुळ झालेला आहे. त्यामुळं संपूर्ण जिल्हा त्रस्त झालेला आहे. या सर्वांचा जाब विचारण्यासाठी आणि मोदी आणि शहा या जोडगोळीपासून हा भारत देश मुक्त करण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे.
मोदी शहा यांनी भारतातील जनतेला आश्वासनाची खैरात करून फसवणूक केली. त्या आश्वासनाचा विसर आज मोदी व शहा या जोडगोळीला पडला आहे. Manse अध्यक्ष RajThakrey हे आपल्या सभांमधून जनतेला त्या आश्वासनाची पुराव्यानिशी आठवण करून देत आहेत. सोलापूरला दोन हजार चौदाच्या लोकसभेला मोदी यांची सभा झाली होती. या सभेमध्ये त्यांनी सोलापूरकरांना खूप मोठमोठी स्वप्ने दाखवली, ती पूर्ण झाली की नाही हे दाखवण्यासाठी RajThakrey सोलापूरमध्ये सभा घेत आहेत.